अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
डॉक्टरांना फारच तुटपुंज्या पगारात काम करावं लागतं, त्यामुळे सरकारी रुग्णालयात सेवा द्यायला डॉक्टर बघत नसल्याचं राजू मसुरकर यांनी सांगितलंय. त्याचबरोबर प्राध्यापक आणि डॉक्टरांच्या पगारात मोठी तफावत असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाहूयात.
आपल्या उपसंचालक कोल्हापूरचे आहेत, त्यांच्याकडे मी पत्र हे त्यांना बातमी फॉरवर्ड केली आणि त्यांना त्यांनी त्यांच्याशी बोललो बोलणं आलं, त्यांनी मला आज पत्र पाठवलं. मला त्यांनी सांगितलं की कोणी असेल तर तुम्ही कलेक्टरकडे अर्ज करा आणि एक सिव्हिल सर्जनकडे करा, मग त्याला ताबडतोब आजच्याच वेळेला ऑर्डर देऊ शकतो. पण पंच्याऐंशी हजारला कोण राहणार डॉक्टर? साधारणपणे बघा, आज I T engineer केला तर पन्नास पन्नास लाख रुपयाचं पॅकेज असतं आणि ते I T engineer आता बँगलोरला बेंगलोर काम करतात, ते पन्नास लाख रुपये घेतात वर्षाला. मग तुम त्यांना पगार किती आहे आता मला सांगा. प्रो आता जर प्रो आज प्रोफेसरला जावा, सावंतवाडीतलं उदाहरण घ्या, महाराष्ट्रामध्ये अडीच लाख रुपये प्रोफेसरना पगार आहे. मग डॉक्टरना काय नाही, ऐंशी पंच्याऐंशी हजार डॉक्टरांना, आणि परमनंट जे पोस्ट असतात शासनावर भरती असतात, एक लाख वीस हजार पगार आहे आणि चाळीस हजार रुपये अलाउन्स, म्हणजे एक लाख साठ हजार रुपयाच्या प्रमाणे त्यांना भरती शासनावर भरती. पण एक लाख पन्नास हजार एक साठ लाख डॉक्टर यायला तयार नाहीत. तर त्याच्यासाठी हे जर डॉक्टरांकडे आपल्या डॉक्टरांचा पगार चांगल्या प्रकारे वाढ वाढला, रात्री बेरात्री दोन वाजता ती साधारणपणे डिलिव्हरी करायला डॉक्टर येतात, तिथे सिझरिंग असतं, कुठल्या वेळात येतात, ऑन कॉलला एखादा ॲक्सिडेंट झाला तर रात्री दोन वाजता सुद्धा डॉक्टर सर्जन येतात, भूलतज्ञ येतात. मग त्यांच्या जी आपल्या डॉक्टरांपेक्षा डॉक्टर हे आमचे ईश्वराचं रूप आहे आणि त्यांना एक वरदान असतं, ते लोकांचा जर जीव वाचवतात. मग त्या दृष्टीने तुम्ही सर सर्व सर्व पक्षातल्या लोकांनी एकत्र या, तुमच्या सगळ्या नेत्यांना भेटा आणि सर्व काम करणारे सर्व आमचे नेते आहेत, सगळ्या पक्षातले लोकांना काम करणारे आहेत, त्यांना भेटा, एकामेकावरती आरोप करू नका. आज रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमच्या माझ्या शब्दाला त्यांनी सिटी स्कॅन मंजूर केली सावंतवाडीला, माझ्या शब्दाला कणकवलीला मंजूर केली. आज मी रवींद्र चव्हाण साहेबांना मी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांना मी त्यावेळी भेटलो आणि त्यांना सांगितलं की पगार कमी आहे हॉस्पिटलला. आमच्याकडे अंबापूरकर डॉक्टर होते, हृदयरोगतज्ञ, मेंदूतज्ञ, ते ऐंशी पंच्याऐंशी हजार डॉक्टर राहणार नाही. मग त्याने परत ते प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले. मग तुम्ही पगार चांगला द्याल तर आमच्या डॉक्टर हॉस्पिटलला येऊ शकतात, अडीच लाख पगार करा, तर आम्हाला उठसूट बांबोळी, उठसूट याला आपला ओरसला, अशा पद्धतीने पेशंट पाठवायला पाठवावे लागतात. आज माझा विश्वास आहे रवींद्र साव सावंत आपले रवींद्र चव्हाण साहेबांवरती की त्यांना मी सांगितलं, परत मी आता परत निवेदन पाठवणार. रवींद्र चव्हाण हे आमचे भाजप पक्षाचे आज प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत, त्यांच्या शब्दाला मान आहे, संबंध पक्ष त्यांच्या ताब्यात आहे, मुख्यमंत्र्यांशी ते बोलू शकतात, आरोग्यमंत्र्यांशी ते बोलू शकतात. आणि आता उद्या ते अर्थमंत्री आहे अजित पवार, अर्थमंत्री त्यांनी बजेट आता मार्चमध्ये होणार, त्या बजेटमध्ये तुम्ही तरतूद करा. डॉक्टर रस्ते, लाईट, पाणी आणि काय पर्यटन, बोटी बिटी हे सगळे बाजूला ठेवा, नंतर करा.
फर्स्ट प्रेफरन्स is आरोग्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.